नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष इंगळे आणि तुम्ही पाहत आहात Krushi News24. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आधार कार्डची व्हॅलिडिटी किंवा एक्सपायरी डेट जाणून घेणार आहोत. ती कशी जाणून घ्यायची याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, आधारला एक विशिष्ट प्रकारची व्हॅलिडिटी असते, ती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम गुगलवर जायचं आहे आणि तिथं टाईप करायचं आहे uidai.government.in. या सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथं आपली प्रिफर्ड लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. मी इथं माझी मराठी भाषा चॉईस करत आहे आणि त्यानंतर स्थिती तपासा या पहिल्या क्रमांकाच्या ऑप्शनवर क्लिक करत आहे आणि त्यानंतर आपल्यासमोर welcome to my Aadhaar he Naveen window open होईल. त्यामध्ये मी 13 नंबरचं ऑप्शन आहे व्हॅलिडिटी ऑफ आधार या बटनावर क्लिक करत आहे. त्यानंतर इथे आपल्याला व्यवस्थितरित्या आपला आधार नंबर एंटर करायचा आहे. तुम्ही तुमचा आधार नंबर एंटर करू शकता. मी माझा आधार नंबर एंटर करत आहे आणि त्यानंतर व्यवस्थितरित्या आपण कॅप्चा कोड हा प्रत्येक वेळेस नवीन येत असतो. मी इथं आलेला माझा कॅप्चा कोड फिल करत आहे आणि कॅप्चा कोड भरून झाल्याच्यानंतर प्रोसीड या बटनावर क्लिक करत आहे. प्रोसीड केल्याच्यानंतर इथं जरा इंटरनेट स्लो असल्यामुळं थोडं बफरिंग होत आहे आणि स्लो चालत असल्यामुळं थोडा वेळ लागू शकतो, कृपया प्रतीक्षा करा. त्यानंतर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. प्रोसीड केल्याच्या नंतर इथे एक आपल्याला नवीन विंडो ओपन होईल, थोडीशी प्रतीक्षा करा. प्रोसीड केल्याच्या नंतर तुम्हाला आपल्या आधारची व्हॅलिडिटी तुम्हाला आपल्या स्क्रीनवर दिसून जाईल. धन्यवाद. Thank you for watching Krushi News 24. Thank you.